नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले येथे बिगर परवानगीने मुरुम उत्खनन, तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. हातकणंगले गावच्या हद्दीत बिगर शेती क्षेत्रात विनापरवानगी मुरुम उत्खनन केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई महसूल विभागाच्या फिर्यादीवरून करण्यात आली आहे. फिर्यादी अरुण दत्तात्रय पुजारी, वय 57, मंडळ अधिकारी, राहणार मिरज यांनी दिलेल्या माहितीनुसार 27 जुलै रोजी दुपारच्या सुमारास गट नंबर 218 जवळील जुना विजापूर रत्नागिरी रत्नागिरी रस्त्यालगत हातकणंगले गावच्या हद्दीत ही घटना घडली. या प्रकरणी चंद्रकांत दत्तात्रय इंगवले, वय 68, राहणार जवाहरनगर इचलकरंजी, शिवप्रताप भवरलाल मर्दा, वय 73, राहणार मार्केट यार्ड कोल्हापूर आणि श्रीरंग बळवंत कामत, वय 69, पुलाची शिरोली अशी आरोपींची नाव आहेत. आरोपी चंद्रकांत इंगवले यांनी स्वतःच्या मालकीजवळील जमिनीतून मुरुम उत्खनन करून तो खाजगी हद्दीत टाकून रिकाम्या स्वरूपात ठेवला होता. या कामासाठी MH 09 GM 0032 या क्रमांकाचं JCB, MH 10 H 1670 या क्रमांकाचा ट्रॅक्टर व नंबर नसलेली ट्रॅक्टर ट्रेलर वापरली. या प्रकरणी कोणताही माल हस्तगत झालेला नसून आरोपींविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेकर यांच्यामार्फत सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.